आरएसएस आणि भाजपामध्ये तेढ, जेपी नड्डा म्हणाले आम्हाला संघाची गरज नाही. आरएसएस बाबत उद्धव यांचा टोमणा, आरएसएस लवकरच नकली होईल. वाजपेयींच्या काळात भाजप खूपच कमकुवत होती असा दावा नड्डा यांनी केला आहे. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. भाजपला आरएसएसच्या पाठिंब्याची गरज आहे का? भाजप लवकरच आरएसएस लाही नकली संघटना घोषित करणार का? खरं तर उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींच्या विधानावर जोरदार प्रत्युत्तर दिले होते, ज्यात त्यांनी उद्धव यांना नकली शिवसेना म्हटले होते. आता भाजपला आरएसएस ची गरज नसेल तर ते आरएसएस लाही नकली आरएसएस म्हणतील असे उद्धव म्हणाले. दरम्यान आरएसएस आणि भाजपमधील अंतर वाढत असल्याचे दावे केले जात आहे. भाजपला आरएसएस ची गरज नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. जेपी नड्डा म्हणाले की पक्षाची रचना मजबूत झाली असून आता भाजप स्वतःच्या आत्मविश्वासावर चालतो. वाजपेयींच्या काळात पक्षाला स्वतःला चालवण्यासाठी आरएसएस हवा होता, कारण त्यावेळी भाजप हा कमी सक्षम होता, छोटा पक्ष होता. सुरुवातीला आपण अशक्त असू, आपण थोडे असू, आपल्याला आरएसएस ची गरज होती. आज आपण मोठे झालो आहोत, पूर्वीपेक्षा अधिक मजबूत झालो आहोत, असं जेपी नड्डा म्हणतात. आता खरं तर भाजपला मजबूत करण्यात सर्वात मोठे योगदान असेल तर ते माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचे आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांचे मानले जाते. अटल अडवाणींच्या कालखंडानंतर भाजपने गेल्या दहा वर्षात कोणत्याही एका राज्यात पक्षाचा विस्तार केला असेल तर तो पश्चिम बंगाल आहे. याशिवाय इतर प्रत्येक राज्यात भाजप वाजपेयीच्या वेळी मजबूत झालेले होते. आता कर्नाटक कर्नाटकातही वाजपेयींच्या काळात भाजपची सत्ता आली होती. अशा परिस्थितीत वाजपेयींच्या काळात भाजप कमकुवत होता आणि पंतप्रधान मोदींच्या काळात मजबूत झाल्याचा जेपी नड्डा यांचा दावा प्रश्नचिन्ह निर्माण करतो. आता वाजपेयींच्या काळात ज्या राज्यांमध्ये भाजपचे सरकार आहे त्यामध्ये ईशान्येकडील राज्य जर सोडली तर मोदींच्या राजवटीत भाजपची सत्ता असणारे एकही राज्य नसेल. फक्त त्याच राज्यांमध्ये भाजपचे सरकार आहे जिथे ते अटलजींच्या काळातही सत्तेत होते. पण जेपी नड्डा दावा करत आहे की भाजप आता मोदींच्या राजवटीत मजबूत झाला आहे.
आम्ही आमचे व्यवहार आमच्या पद्धतीने हाताळतो. आता भाजपला आर एस एस ची गरज नाही असे स्पष्ट संकेत नड्डा यांनी दिले आहे. आता अशा स्थितीत संघ आणि भाजपमधील संबंधांमध्ये दुरावा निर्माण झाला आहे का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. तर नड्डा यांनी या विषयावर उघडपणे बोलले नाही, तर ते ज्या प्रकारे संघाला बगल देत आहे त्यावर प्रश्न उपस्थित केले जात आहे. किंबहुना आतापर्यंत भाजपमध्ये असा दावा केला जात होता की संघाच्या इच्छेशिवाय एक पानही हलू शकत नाही, तर भाजप आणि आर एस एस पूर्णपणे भिन्न असल्याचा दावा भाजप अध्यक्ष करतात. अशा स्थितीत भाजप आणि संघात अंतर आले आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले. आर एस एस ने लोकसभा निवडणुकीत भाजपला अपेक्षेप्रमाणे पाठबळ दिले नाही का? यावेळी लोकसभा निवडणुकीत भाजपची स्थिती चांगली नसल्याचा दावाही केला जात आहे. आता मतदातांनंतर मिळालेल्या प्रतिक्रियांमध्ये पक्षाची स्थिती ही कमकुवत असल्याचे सांगण्यात येत आहे. भाजपच्या जागांची संख्या निम्म्यावर येऊ शकते असा दावा केला जात आहे. म्हणजे भाजप दीडशे ते एकशे ऐंशी पर्यंत जागा जिंकू शकतात. आणि या रिपोर्ट दरम्यान नड्डा यांच्या वक्तव्याने खळबळ उडाली. इंडिया आघाडीचे नेते तर याला पराभवाची दहशत म्हणू लागले आहेत. किंबहुना इंडिया आघाडीचा दावा आहे की यावेळी लोकसभा निवडणुकीत त्यांच्या युतीला तीनशेहून अधिक जागा मिळणार आहे आणि चार जून नंतर भाजप सत्तेतून बाहेर होणार आहे. पाच जूनला मोदी पंतप्रधान राहणार नाही आणि त्यामुळे भाजप नेते घाबरलेले आहेत आणि त्यांची विधानेही तेच दर्शवते. मात्र या अवस्थेचा परिणाम भाजप आणि आर एस एस संबंधावरही होत आहे. तसे जे पी नड्डा यांना याबाबत विचारले असता ते म्हणाले की आर एस एस ही सांस्कृतिक आणि सामाजिक संघटना आहे, तर भाजपा हा राजकीय पक्ष आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वैचारिक कार्य करत आलेला आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत याबाबत तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.